नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
कसं आहे, माननीय भाऊसाहेब पाटील सहाने ही जरी त्यांची ओळख असली तरी ते आपल्या गावाचे भूमिपुत्र आहे. दुसरे साहेब माननीय सुधाकर दौड साहेब हे बी सुद्धा आपल्या पोलीस स्टेशनचे फौजदार असून त्याचप्रमाणे आपल्या गावाचे तलाठी साहेब, खरं म्हणजे हे आखाड्याच्या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे होते, परंतु ॲडिशनल साहेब आल्यामुळं आणि काही आढावा बैठक असल्यामुळं ते उद्घाटनाला उपस्थित राहू शकले नाही, परंतु त्यांनी आपल्या आखाड्याला भेट दिली, त्याबद्दल त्यांचे खरं म्हणजे आखाडा समितीच्या वतीने खूप खूप आभार आणि धन्यवाद. त्यांनी आपल्या आखाड्याला भेट दिली, या निमित्तानं त्याचा छोटेखानी सत्कार समितीच्या वतीने ते आयोजित केलेला आहे. मी माननीय भाऊसाहेब सहाने यांचा सत्कार करण्यासाठी मी ज्ञानेश्वर विठ्ठल लाला जाधव यांना निमंत्रित करतो. त्यांनी त्यांचा साहेबाचा यथोचित असा सत्कार करावा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.